फर्स्ट बाईट, तुम्ही पण खायला या. पंढरपूर मधली पावभाजी लय भारी आहे. एक number. Hello guys, welcome back to my new vlog. Guys, आज मी पंढरपूरला जाणार आहे. 2-3 दिवसच जाणार आहे पंढरपूरला मामाच्या घरी. माझ्या मामाचं घर पंढरपूरला आहे. आता मी सॅक घेतले, तर मी निघालो पंढरपूरसाठी. पंढरपूरला जाऊन आपण तिथे थोडं फिरूया. मी ह्या गाडीवर जाणार आहे, माझ्या प्रिय स्प्लेंडरवर. 50 किलोमीटर पंढरपूर इथून 50-60 किलोमीटर आहे. 50-60 किलोमीटर मला सकाळी जायचं होतं. येतो मी 2-3 दिवसामध्ये. जस्ट तुझ्या भावाकडे जाऊन जरा इकडे तिकडे फिरून येतो पंढरपूरमध्ये, बरं काय. आटपाडीमध्येच पेट्रोल टाकाय थांबलोय, पण आत्ताच ऊन पडायला लागलं. माझं तर नियोजन होतं सकाळी 6 वाजता निघायचं आणि इथंच 7:15 वाजल्या. आता दिघंचीच्या पुढे पोहोचलोय आणि ही आमची मानगंगा. सकाळी सकाळी किती छान दृश्य आहे, किती छान हायवे आणि सूर्यदेवता आपल्या वर आहेत. फायनली पोहोचलो पंढरपूरमध्ये माझ्या मामाच्या घरी. न्यू माझा मामाचा मुलगा प्रज्वल, जो की लय हुशार आहे, त्यानं ऑनलाईन बिझनेस करते. आलो आता मी मामाच्या घरी सकाळी सकाळी. किती वाजल्या?
9 वाजले असतील.
9 वाजल्या काय? मी 6. होय, मग मला उशीर झाला. नमस्कार मामा, गुड मॉर्निंग. ब्लॉग करत आलोय हो घरापासून. सायंकाळ झाले, म्हटलं आता जरा फिरून येऊया पंढरपूरमध्ये, काय तर स्ट्रीट फूड खाऊया, काय तर बाहेरचं काय तर खाऊया. मामा गेले तर मी आलोय म्हणून देशी कोंबडा आणायसाठी. इथं स्ट्रीट फूडचं लय लय काय काय आहे. मग आता म्हणलं आपण टेस्ट करूया जरा वेगवेगळे पदार्थ. इथे आम्ही सगळ्यात आधी पावभाजी खायला आलोय. पावभाजीची ऑर्डर दिले. बाकी चायनीज वगैरे बघा किती खुर्च्या लावल्या त्या स्ट्रीटच्या साईडला. स्ट्रीट फूड पण मला आवडतं, त्याची मजाच वेगळी आहे. तर पावभाजी इथली छान लागते, याच्या आधी पण मी खाल्ली आहे. मग तुम्हाला दाखवतो आता कशी आहे पावभाजी. हेच मस्तपैकी पावभाजी आले, बटर टाकले, कांदा, लिंबू आणि पाव. फर्स्ट बाईट, तुम्ही पण खायला या. पंढरपूर मधली पावभाजी लय भारी आहे. एक नंबर. डोसा तयार व्हायला लागलाय आमचा आता. आता आमचा डोसा आलाय, मस्तपैकी डोसा दिलाय आणि ह्याच्यामध्ये बटाटा आहे. आपण बघू शकतोय बटाटा कुठे गेला. हा हा बटाटा डोसा. आता दाबेली मागवले, बघा आतून कशी आहे. वाह, किती छान आहे. आता घरी जाऊन मामा कोंबडा पण आणणार आहे त्या देशी. माझं तर पोट भरलंय, पण रात्री जेवायचं आता. मी चाललोय आता घरी. आणि इथे एकदम छान स्ट्रीट फूड मिळते, छान होतं एकदम छान. मला सगळ्यात जास्त काय आवडलं माहिती आहे का? पावभाजी आवडली मला. Thank you so much for watching my vlog. Bye bye.